काय घे अजून घे ना.
खायचं तर आहे. काकू, जर कोणाला कोणाच्या नवऱ्यावरती राग येत असेल तर त्या अशा कैरीवरती काढू शकतात ठेचून.
हा मग.
<laughs> तिखट, आंबट, गोड, मंत्रमुग्ध आपण बोलतो ना जेन्युनली. तर मित्रांनो, आज आपण अस्सल गावरान ठेचा खाणार, तो पण कैरीचा. तर आता तो कसा बनवतो, मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम इकडेच खाल्लेला माझ्या गावी आणि त्याची चव म्हणजे एक नंबर होता, अप्रतिम म्हणजे अप्रतिम होती. आता त्याची रेसिपी तुम्हाला आता मी सांगतो कसं बनवतात काय. माझ्या काकूने बनवलेला लहानपणी मी असताना आणि त्याच्या जवळजवळ मी हा ठेचा आता ऑलमोस्ट पाच ते सात वर्ष पण झाले असतील मी टेस्ट नाही केला आहे. त्याच्यानंतर आज मी खाणार आहे. तर याची चव बघूया, रेसिपी बघूया आणि अस्सल गावरानचा जो फील असतो त्याची चव कशी बनते ते तुम्हाला आता दाखवणार आहे. तर टिल then stay tune. आता जाऊया. तर ही आहे kairi आणि याच्यातलं सगळी सामग्री आपण बघितलेली आहे. तर आता याचं बनवायचं कसं ते पण तुम्हाला दाखवतो. पाट्यावरती लाटायचं आपण, वाटायचं आहे. सो मित्रांनो, ही आहे माझी काकू आणि आता ह्यांनी लहानपणी बनवला, त्याच्यानंतर मला ही चव कळाली कशी आहे. तर आपल्या काकूला विचार याच्यात काय काय टाकतो आपण आणि काय काय नाही, काय काय लागतं याच्यात सामान सांगा.
लसूण, मिरची, मीठ, कापलेली kairi,
ओके, म्हणजे बेसिक आयटम्स आहेत आपल्याकडे. आणि हे आपण असं बघतोय, आता कसा करायचा आहे ते आता आपल्याला दाखवतील काकू. Let's go, चला हळूहळू. काकू आपल्याला लाजतात, <laughs> कॅमेरा कॉन्शियस आहेत थोड्या. सगळ्या आधी आपण काय काय घेतलंय, मिरच्या,
मीठ, लसण,
मीठ आणि लसण. सगळ्या सुक्या मिरच्या लाल.
लाल.
माझ्या मते काकू याची अर्धी चव ह्या पाट्यावरती आपण करतो त्याच्यामुळे येत असेल का?
हा
मिक्सरमध्ये ही मजा येणार नाही ना?
नाही, पाट्यावर वाटत नाही ना भाऊ मग कोणी आता.
हा, आता सगळ्यांना सवय झाली मिक्सरची, मेहनत नको करायला.
नाही, पाट्यावर हात दुखतेत ना.
हा, आमचा बाबू पण हा बोलतोय, ते बघा बाबू पण हा बोलतोय. <laughs> हे बघा कलर बघा, त्यात काय प्रिझर्वेटिव्ह कलर्स नाही काय नाही. टेम्पटिंग तर वाटतं ना, मी जनरली सांगतो, हे बघूनच असं वाटतं की आता जे क्लिक करू वरून. झटपट रेसिपी आहे, जवळजवळ आपले पाच मिनिटात इझिली रेडी होत असेल ना?
हम्म झालं, मिरची झाली की झालं, लगेच ठेचून घ्यायचं.
ओके, जवळपास असं मीडियम असं दरदरा थोडं पिसून घ्यायचं आपण. आणि ह्या गेल्या कैऱ्या. आहा आहा आहा, असं थोडा ठेचायला लागतं. काकू, जर कोणाला कोणाच्या नवऱ्यावरती राग येत असेल तर त्या अशा कैरीवरती काढू शकतात ठेचून.
हा मग.
<laughs> ठीक आहे, ठेचा नाही तर चेचा, काहीतरी दोघांपैकी एक आयटम करा, बट हे मॅन्डेटरी आहे करणं. जवळपास आपण दोन कैऱ्या घेतल्यात ना,
दोन काय रे.
दोन कैऱ्या, दहा बारा मिरच्या, जवळजवळ दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि चवीनुसार मीठ.
झालं.
ओके, काकूनी सांगितलं झाला आपला ठेचा झणझणीत झटपट रेसिपी. ऑलमोस्ट पाच मिनिटाच्या आत आपण हा रेडी केला ना. हा काय सुगंध येतोय, जेन्युअनली सांगतो मित्रांनो, याचा सुगंध तुम्ही जर घ्याल दरमळतो असं बोलतो आपण ना. शाउट आउट टू काकू, जर तुम्हाला पण हा घ्या खावा, तुम्हाला पण खायचं तर खावा, काकूनी सांगितलं.
काय
आता आपण हे टेस्ट करूया. लिटरली एवढं टेम्पटिंग वाटतं ना, बघा. तिखट, आंबट, गोड, मंत्रमुग्ध आपण बोलतो ना, जेन्युअनली असा ठसका लागला मला. बट जो आंबटपणा याचा येतोय, आंब्याचा थोडासा गोडपणा आणि कैरीचा आंबटपणा, लसूण मिरची सगळं असं कॉम्बिनेशन आहे ना. आयुष्यभर सांगतो, कोणाचा पण बाप असो, लोणचं बिनचं काय कामाचं नाही याच्यासमोर.
काय घे अजून घे ना.
खायचं तर आहे, बट आधी शाउट आउट देऊया आपल्या काकूला. धन्यवाद काकू, चांगलं बनवून दिल्याबद्दल. ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता त्यांना. Thank you so much.